नमस्कार, Dhananjay Dixit Official यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती आता कुठेतरी संपुष्टात येणार आहे आणि आता अवघे काही दिवस आता मतदानाला आणि मतमोजणीला उरलेले आहेत. अवघ्या 2 दिवसांवरती मतदान आलं आहे आणि असं असताना विरोधकांकडून असेल, सत्ताधारी पक्षाकडून असेल, आता मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीवरती आता जो काही भर आहे तो दिला जाईल आणि आज प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या आता थंडावलेल्या आहेत. आणि असं असताना या उमेदवारीच्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण एक थोडासा संक्षिप्त आढावा जो आहे तो या निवडणुकीचा आपण घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2019च्या तुलनेमध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा या निवडणुकीचा प्रचार जो आहे तो खूप वेगळ्या पद्धतीने झालेला बघायला मिळाला. उमेदवारांकडून मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठींसोबतच डिजिटली ज्या काही प्रचार आहे त्याच्यावरती जास्तीत जास्त भर दिला गेला, ज्यामध्ये सोशल मीडियाचा वापर खूप जास्त मोठ्या प्रमाणात झाला आणि त्यासोबतच विविध माध्यमातून उमेदवारांना मतदारांपर्यंत कसं पोहोचता येईल यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना, वेगवेगळ्या शक्कल या निमित्तानं लढवल्या गेल्यात आणि आपला प्रचार जो आहे तो उमेदवारांनी केला. त्यामुळे डिजिटल माध्यमांचा वापर या निवडणुकीत सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात झाल्याचं आपण बघितलं. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, धुळे जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये ज्या काही लढती आहेत त्या खूप जबरदस्त झाल्याचं पाहायला मिळतं आहे. कारण याला कारण आहे, धुळे शहर विधानसभा मतदारसंघात आपण जर बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राज्यातली पहिली सभा पार पडली. या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खूप महत्त्वाच्या अशा गोष्टींवरती भाष्य केलं, ज्यामध्ये धर्माचा मुद्दा समोर आला. एक है तो सेफ है हे सगळ्यात महत्त्वाचं ब्रीदवाक्य, हे वाक्य या ठिकाणी आपल्या सभेत ऐकायला मिळालं. आणि यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांचा देखील या ठिकाणी चांगला समाचार घेतला. शहर विधानसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा जी झाली ती भाजपचे अनुप अग्रवाल आणि जिल्ह्यातील सर्वच महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ झाली होती. तर शहरामध्ये आपण जर बघितलं तर अनुप अग्रवाल यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिल गोटे यांच्यामध्ये लढत होते आहे. तर दुसरीकडे समाजवादी पार्टीचे इर्शाद जहागीरदार आणि MIMचे फारुख शाह यांच्यामध्ये ही लढत होते. एकंदरीत चौरंगी लढत या चारही आपल्या शहरामध्ये विधानसभा मतदारसंघात होताना पाहायला मिळते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, भाजपकडून एकीकडे बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारचा नारा दिला जात असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक है तो सेफ हे म्हणत मतदारांना वेगळं आवाहन केलं होतं. त्याच्यामुळे भाजपच्या भूमिकेबद्दल देखील अनेक चर्चा, अनेक तर्कवितर्क या निमित्तानं लावले जात आहेत. दुसरीकडे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाकडे आपण जाऊयात. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे कुणाल पाटील असतील, भाजपचे राम भदाणे असतील, यांच्यामध्ये ही लढत होताना बघायला मिळते. त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी जिल्हाप्रमुख असलेले हिलाल माळी यांच्यामध्ये यांनी देखील अपक्ष उमेदवारी करत बंडखोरी केली आहे. त्याच्यामुळे तिरंगी लढत त्या ठिकाणी होते आहे. शिंदखेड्यातही तसंच चित्र बघायला मिळतं आहे. शिंदखेड्यामध्ये जयकुमार रावल असतील भाजपकडून, त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संदीप बेडसे असतील, या दोघांमध्ये लढत होत असताना त्या ठिकाणी देखील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेले श्याम सनेर यांनी देखील बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी केली. त्याच्यामुळे त्या ठिकाणी देखील तिरंगी लढत होते आहे. साक्री विधानसभा मतदारसंघात आपण जर गेलो तर साक्रीमध्ये मंजुळा गावित आहे शिंदे गटाच्या, त्यासोबतच काँग्रेसचे प्रवीण चौरे आहेत आणि या ठिकाणी भाजपचे मोहन सूर्यवंशी, ज्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये जे दुसऱ्या क्रमांकावरती होते मतदानाच्या टक्के आकडेवारीमध्ये, त्यांनी देखील अपक्ष उमेदवारी करत बंडखोरी या ठिकाणी केली आहे. त्याच्यामुळे तिथे देखील तिरंगी लढत होते आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होत असताना अपक्ष म्हणून उभे ठाकलेले बंडखोर यांची देखील मतं आता फार निर्णायक ठरणार आहेत. त्याच्यामुळे 23 तारखेला जाहीर होणाऱ्या निकालामध्ये याचा फटका कुणाला बसतो आणि कुणाला फायदा होतो हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. आता कुणाची हवा आहे आणि कुणाचं वार आहे या देखील बाबत आपण थोडीशी चर्चा आपण या निमित्तानं करूयात. पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यांच्यामध्ये लढत होत असताना सगळ्यांनीच आपली प्रतिष्ठा पणाला लावली. त्याच्यामुळे सगळीच दोलायमान परिस्थिती जी आहे ती या सगळ्याच पाचही विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळाली. यामध्ये विशेषतः धुळे शहर असेल, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा या तीन मतदारसंघामध्ये मात्र प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून तर आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत जी परिस्थिती आहे ती अक्षरशः दोलायमान झालेली होती. त्याच्यामुळे कधी कुठला उमेदवार प्रचाराच्या बाबतीमध्ये असेल किंवा मतदारांपर्यंत पोहोचण्याच्या बाबतीमध्ये असेल, तो वरच्या लेवलला जात होता तर तो कधी विरोधकांना खाली टाकत होता. अशा प्रकारची परिस्थिती असताना आता मात्र मतदारांनी काय निर्णय घेतला याबाबतची साशंकता अजूनही कायम आहे. त्याच्यामुळे कोण निवडून येणार याबाबतचा अजूनही कुठलाही निर्णय लावता येणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे 23 तारखेला जाहीर होणाऱ्या निकालामध्ये नेमकं काय होणार हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. प्रचारातले मुद्दे कुठले होते या पाचही विधानसभा मतदारसंघात याचा एक थोडक्यात आढावा आपण घेऊयात. पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचारातले मुद्दे जे आहे त्यामध्ये धर्माचा मुद्दा होता, ज्यामध्ये विकासाचे मुद्दे अत्यंत कमी पाहायला मिळाले, जे विरोधकांकडूनच फक्त मतदारांना दिले गेले. त्यामध्ये नागरिक मूलभूत सोयीसुविधा असतील, बेरोजगारी असेल, वाढती गुन्हेगारी असेल, उद्योगधंद्यांचा विषय असेल, या सगळ्याच विषयांवरती सातत्यानं बोललं गेलं. आणि त्यासोबतच या ठिकाणी मात्र धर्माचा मुद्दा हा जास्तीत जास्त अधोरेखित करण्याचा प्रयत्न हा विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांकडून केला गेला. त्याच्यामुळे धर्माच्या आधाराविरुद्ध विकासाचं विजन अशी ही निवडणूक या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. त्याच्यामुळे आता नेमकं मतदारांचा कौल धर्माच्या बाजूने जातो की विकासाच्या बाजूने जातो हे येत्या 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. त्याच्यामुळे 23 तारखेच्या निकालापर्यंतचं आपल्याला वेट अँड वॉच आपल्याला करावं लागणार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं सगळ्या मतदारांना एक आव्हान आहे की 20 तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आपण घराबाहेर पडा, मतदान करा, मतदानाचा हक्क बजवा. आपल्यासोबत आपण इतरही आपल्या मतदारांना घेऊन जा आणि मतदान जरूर करा. लोकशाहीचा तो आपल्याला एक दिलेला अधिकार आहे, तो लोकशाहीचा अधिकार आपण नक्कीच बजावला पाहिजे आणि त्यातून लोकशाही सक्षम होण्यासाठी, सुदृढ होण्यासाठी आपण आपला हातभार लावला पाहिजे, एवढीच विनंती करतो. आणि 23 तारखेपर्यंतच्या निकालासाठी आपण असेच वेगवेगळे जे काही चर्चा आहे त्या निमित्तानं बघणार आहोत. 20 तारखेला होणाऱ्या मतदानानंतर देखील आपण सविस्तर चर्चा या निमित्तानं करणार आहोत. कुणाचा कौल कोणाच्या बाजूने गेला आहे हे देखील त्या दिवशी आपल्याला काही प्रमाणात स्पष्ट होईल. त्याच्यामुळे 20 तारखेला होणारा मतदान आणि 23 तारखेच्या निकालासाठी आता आपल्याला वाट बघावी लागणार आहे.